सुंदर असा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन.
हॅलो हॅलो.
तुम्ही येऊन बघा.
महिलांचा
आंब्याची टंगली मांडवान टंगली, ऐसा मांडवान कोंबडा हरवला, ऐसा मांडवान कोंबडा हरवला, यो तालानु नाचतय करवला. लाल लाल तुरा उडवून पिसारा, लाल लाल तुरा उडवून पिसारा, याच टिमकीचा बाजा हरवला, याच टिमकीचा बाजा हरवला, यो ताला.
No cheating. पहिला स्पर्धक बाद होत आहे. ओय, चिटिंग नाही, मधून नाही.
No cheating, no cheating.
चला, एक स्पर्धक बाद. Sound start.
बनगेली भावाचे संगे, अमृताचा करा बनगेली भावाचे संगे, अमृताचा करा बनगेली भावाचे संगे, अमृताचा करा बनगेली भावाचे संगे.
लवकर फास्ट, मध्ये घुसू नका. No cheating. एक स्पर्धक कुठे आहे? आहे आहे, भागो. एक स्पर्धक बाद. कमी करा, एक खुर्ची कमी करा. किती नियम ठेवायचे, किती आहे तुम्ही खेळ.
बघा अजून कुणाला आहेत बघा, आपण पुढे जाऊ शकता धावत. आणि एक बाद.
चला पुढे चला, स्टार्ट.
आणि बघून जावा प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जगाच्या नकाशात.
फास्ट फास्ट धावा सुवर्णाताई, धावा ना. संपलं. चला पुढच्या वर्षी आपण प्रयत्न करू. Music start. अरे धावा. चला अजून एक स्पर्धा बाद. कोण आहे? स्टार्ट म्युझिक. फास्ट पळा पळा पळा. पळाला तर खुर्ची मिळेल, चालला तर खुर्ची मिळणार नाही. शर्मिला ताई पळा, आरामशीर खुर्ची मिळाली. <laughs> एक खुर्ची कमी करा. स्वप्नील चला, काही हरकत नाही, पुढच्या वर्षी आपण पुन्हा ट्राय करू. असू द्या, पावसाचे दिवस आहेत.
हा एक बाद झालेले आहे. या गटातून 5 शेवटच्या निवडल्या जाणार आहेत आणि पुढचा एक राऊंड होईल, म्हणजे दुसऱ्या आता शिल्लक राहील त्यांच्यातून 5 आणि मग त्या 5 मधून 3 काढणार ना, 3 काढल्या जाणार आहेत आधी पूर्ण राऊंड झाल्यानंतर.
ठीक आहे, चला हरकत नाही. हो हो, म्युझिक स्टार्ट.
सात असतील ना आता. सात आणि दोन राऊंड.
हा स्टार्ट. ठीक आहे, म्युझिक स्टार्ट. पॉवर गेली वाटतं, पॉवर गेली, व्यत्यय आलाय. संगीत खुर्ची स्पर्धा चालू. एक स्पर्धक बाद. आता 6 स्पर्धकांमध्ये एकच स्पर्धक बाद केला जाईल आता, आणि हे 6 स्पर्धक पुढच्या राऊंडसाठी.
कमाल झाली जमत आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली जमत आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, नटीनं मारली मिठी मला त्या. आजूबाजूला नव्हतं कोण, आजूबाजूला नव्हतं कोण, अशी जवळ घेऊन त्यानं माझ्या मतानं हळू हातानं, माझ्या मतानं हळू हातानं खाली तिची हनुवटी, खाली तिची हनुवटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली.
आई आई बरोबर, आई बरोबर.
चला ठीक आहे, एक स्पर्धक बाद.
बाई पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी.
आई भाग ना, आई पळ ना, आई पळ. अरे असं कसं आई? हा पळू शकतो, पळू शकतो.
बसलीस बसलीस.
चला ठीक आहे, हरकत नाही.
चला उठा उठा.
एक कमी करा.
एक कमी कर. तिकडून गेले.
स्पर्धेमध्ये पाठचा स्पर्धक पुढच्याला ओव्हरटेक करून खुर्ची घेऊ शकतो. असं काय नाही की मागे चालत राहायला पाहिजे. दोन खुर्च्या आपल्या ताब्यात आहेत.
धावा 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 धावा.
धावा धावा धावा.
लताबाई गेली, लताबाई गेली.
गेली गेली गेली. पळा पळा.
चला एक स्पर्धा बाद झालेला आहे. खुर्ची कमी करा.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए हे लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा.
लवकर प्रेक्षक पटापट चला पुढे.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा.
प्रेक्षक स्पर्धकांना अडथळा येऊ
मग आमचा नंबर किती आहे?
भागो.
चला, आणखीन एक स्पर्धक बाद झालेला आहे.
राजशाही थाटात बैल आमचा
पटापट पटापट पळा पळा पळा, पळाल्याशिवाय खुर्ची मिळणार नाही. आज खुर्चीसाठी भरपूर तडफड करावी लागते. चला, आणखीन एक स्पर्धक बाद. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चला स्टार्ट म्युझिक. चला हरकत नाही, एक स्पर्धक बाद झालेला आहे. पुन्हा स्टार्ट. चला हरकत नाही, आहे एक खुर्ची बाकी. सासरवासी यांना नाही, माहेरवासी दोन्ही. हरकत नाही, माहेरवासींना खुर्ची मिळाली. मान तुमचा.
साडी हिरवीगार, साडीला सोनेरी
ताई पळ, मिळेल खुर्ची, मेहनत घेतली तर मिळते. आणि पुढच्या राऊंडला जातील 5 स्पर्धक.
पंढरपुरात देव माझा विठ्ठल, पंढरपुरात देव माझा विठ्ठल, विटेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ, विटेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ.
No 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 cheating, no cheating. चला, होतं होतं कधी कधी गडबडीमध्ये, हा खेळच तसा आहे. चला एक मिनिट, स्टॉप, साऊंड स्टॉप. हा 5 विनर, तुम्ही साईडला थांबा, पुढच्या राऊंडला गेलेले आहात. आता फ्रेश फ्रेश स्पर्धक, नवीन स्पर्धक केलेला आहे.
<laughs>
ती परवा चमचा कोटी खेळून दमले वहिनी.
रनिंगचे मग घेतोय ना काल.
भागो भागो भागो.
AY Remix.
Cricket swimming आता तिथेच पूर्ण स्पर्धा संपेपर्यंत तिथेच थांबायचंय. नाही नाही नाही, पळाला ना वहिनी.
तू ओव्हरटेक करून आली. चला हरकत नाही, पुढच्या वर्षी आपण पुन्हा ट्राय करूया. बाहेर बसतील ना.
It's AY Remix.
नाही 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 नाही.
मागे रिटर्न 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 आली, रिटर्न आली.
तुला त्याच करतोय तू. नाही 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 नाही, मी पाहिलंय.
जाऊन रिटर्न आली परत.
पाठी आला पाय. हा, तू अलर्ट नव्हतीस, पाठी आला तुझा पायाचा.
लगेच लगेच आटपायचे आहेत.
आहे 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 आहे. कोण पाहिलं?
हा झालं, चला. आडवी बाउंड्री तिथे.
धावा. चला पटापट एक चेअर कमी करा, आपल्याकडे वेळ कमी आहे. तिकडनं कमी करा, चेअर तिकडनं कमी करा. एक चेअर कमी करा. 6 जणांमध्ये एक स्पर्धक बाद केला जाईल आणि पुढच्या राऊंडला 5 स्पर्धक खेळवले जातील.
फुगीरपणाच्या बाता करीतो फुगीर त्याच नाव. शिंदे आराधी फुगीरपणाच्या बाता करीतो फुगीर त्याच नाव.
पुढच्या राऊंडसाठी सूरज, एक स्पर्धक बाद केला जाईल, फक्त एक स्पर्धक.
आमची विद्या चोरून नेतो खोटे माल भाव.
DJ Suraj.
आहे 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 आहे. चला, 5 जणांची नावं घ्या किंवा 5 विनर आहेत त्यांनी आणि.